गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. दुचाकीला भरधाव डंपरने दिलेल्या धडकेत एका तरुणीचा मृत्यू झालाय, तर दुसरी तरुणी जखमी झाली. या प्रकरणी बाणेर पोलीस ठाण्यामध्ये डंपर चालक राहुल राठोड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेजल तायडे असे मृत तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी प्राची पचांगे हिने फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी 19 तारखेला संध्याकाळी 5च्या सुमारास प्राची आणि तेजल एका दुचाकीवरून गणेश मंदिर चौक येथून ज्युपिटर हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्याने जात होत्या. भरधाव डंपरने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यात तेजल गंभीर जखमी झाली, तर प्राचीच्या हाताला, कपाळावर आणि हनवटीला दुखापत झाली. उपचारादरम्यान तेजलचा मृत्यू झाला. डंपर चालक राहुल हा कोणतीही माहिती न देता, वैद्यकीय मदत न करता तेथून पळून गेला. पोलिसांनी डंपर चालकाला अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक केकान करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.